बाबा राहिले बिचारे.
येस, आता I think my to go place, my comfort zone.
हम्म.
आइए, आपका इंतजार है.
वा वा वा. बाबांचा कम्फर्ट झोन डिरेक्टर आहे पण.
आइए आइए आपका.
जिसका मुझे था इंतजार, वो घड़ी आएगी आएगी. नमस्कार.
सो आता ह्याच्या पुढे तू आधी विचारणं अपेक्षित आहे, हे काय आहे?
हा हा नाही
त्याने आपली गाणी इग्नोर केलेली आहेत.
नाही नाही, मी ऐकली गाणी, ऐकली, खूप छान होती.
तत्पूर्वी माझं आणि झीचं खूप जुनं खूप जुनं नातं आहे.
हम्म.
अनेक अनेक सिरियल्समधून झीच्याच आलं आहे. असं म्हणण्यापेक्षा माझं आणि झीचं एक पवित्र नातं आहे.
हम्म.
हमारा एक पवित्र रिश्ता है.
वा वा. आता हे गाण्याबद्दल पण सांगा की काय हे दोघं जण गाणी अंताक्षरी सुरू केली तुम्ही?
काय आमच्या या सिरियलमध्ये ना <clears throat> Marathi माणसाला गाण्यांचं वेड असतं. म्हणजे म्हणायचे आजकाल दोन मराठी माणसं भेटतात तेव्हा राजकारणावर बोलतात, पण पूर्वी नाटकावर आणि गाण्यावर बोलायचे.
बरोबर. हम्म. वा
जुनी हिंदी गाणी वगैरे छान अशी त्यांना ऐकावीशी वाटतात. तर या आमच्या सिरियलमधून आम्ही प्रेक्षकांना वेगवेगळ्या गाण्यांची ओळख करून देणार आहोत. एवढंच नाही तर ते गाणं कुणी गायलं किंवा त्याचे संगीतकार कोण होते वगैरे अशा पद्धतीचं आमचं ते खेळीमेळीचं वातावरण आहे आणि अशा पद्धतीने आम्ही ते प्रेक्षकापुढे येणार आहोत.
वा
आमची ही स्टाईली तुम्हाला नेहमीच पाहायला मिळेल.
वा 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 वा. आहा.
असं काही काही शोधतोय आम्ही हळूहळू हळू. दिग्दर्शक आमच्या आम्हाला परवानगी देतात त्याप्रमाणे आम्ही करतो. ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. असो,
दिग्दर्शक हसले गोड फक्त याच्यावरती. वा. पण ही गाणी फक्त तुम्हाला अशी मुलीकडेच बघून सुचतायत का बायकोकडेही बघून सुचतात गाणी?
ही
हा, कोणतं सुचतंय ते तरी आपण.
ही माझ्या पहिल्या बायकोची मुलगी आहे
अच्छा.
आणि ती दुसरी बायको आहे आणि ही दोन मुलं आहेत.
हम्म.
ही माझी मोठी मुलगी आहे.
वा.
असं त्याच्यामध्ये आहे.
हो ना.
वडील या नात्यानं मुलीविषयीचं जे असतं स्वप्न की प्रत्येक मुलीला म्हणजे बापाला असं वाटतं की तिला वधू वेशामध्ये बघावं आणि तिचा संसार फुलावा वगैरे, हे त्याच्या मनामध्ये कायमचं असतं. आणि या सिरियलमधून ते होताना तिला प्रेस करतोय. ती म्हणते की भावाचं लग्न होतंय, भाऊ म्हणतो नाही, मोठ्या वहिनीचं झाल्याशिवाय मी कसं करणार, आणि मी सपोर्ट करतोय कारण माझ्या मनामध्ये आहे की लग्न व्हावं.
हा.
मी तिला कुणीतरी तुझ्यासाठी या जगात आलेला आहे आणि ते कदाचित राजवाडे असतील असं दिसतं. <laughs>
वा वा वा, होपफुली.